अख्खे चणे भाजून भरड.
नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला प- प्रथमतः दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, आम्ही चाललो एकविरेला. आज सुट्टी आम्हाला, लक्ष्मीपूजन. सकाळी सात वाजलेले आहेत आणि आम्ही आमच्या साईराजला सांगितलेलं, आमच्या साईराजला घेऊन मी आईला दर्शनासाठी येणार आहे आईकडे. आणि आमचा साईराज बघा काय करतोय बघा. हम्म, आता तुम्हाला मी एकविरेला जाताना दाखवणार आहे. चला कसं जात आहे, चला बघूया. आम्ही सी एन जी आणि पेट्रोल भरतो जरा. हे बघा चैतू, चला दाखवतो आता. झाली वाटतं सी एन जी. चला आता जा भरलेली आहे, चला निघूयात. एक्सप्रेसला गाडी लावलेली आहे. भातांचा बोगदा लागलेला आहे. आता आम्ही आधार कार्ड दाखवलेलं आहे. हे बघा, आधार कार्ड दाखवले. हे बघा, आर टी वाले पण आहेत. आता आम्ही फ्री मध्ये सुटलेलो आहे एक्सप्रेसला. फायनली आपण पोहोचलेलो आहोत एकविरेला.
गर्दी नाही आहे.
हम्म.
गर्दी तिथे दिसत नाही.
नाही नसणार.
कार्ल्याला पोचलेलो आणि हे बघा कसे झोपले.
वीस.
चैतू झोपली, आई झोपली,
मी झोपली नाही.
आमचा साई पण झोपलेला आहे.
साईचं तोंड नाही दाखव. हा.
हे बघा झोपलेले आहेत आणि मी चालवतोय आपल्या एकटाच गाडी. आता पाच मिनिटात आपण पाच पायरींच्या इथे असू, दाखवतो तो. चला पोचलेलो आहे. व्हिडिओ चालेल का? बघा आज आम्हाला भेटले, वरती चाललोय आता. बघा
हो, त्या दिवशी काय लोकांची गर्दी होती तेव्हा दसऱ्याला.
घाट, बघा घाट.
ऐचो गो.
तो मगाचपासून ते ते तेच चाललेलं.
नाही जमत तर दुसऱ्याला पण आणशील खाली.
मग नीट सर हे आलो का असे नसतात. पाटी उगीच त्या बाटल्या ठेवल्या असे ठेव.
इथून ठेवला हे केलाय ना.
हा झाड बघा कसला आहे बघा, वळणा वळणाचा बघा बघा बघा. आमच्या साईचे नशीब चांगले, नाही तर वरती गाड्या सोडत नाही पटकन. आज गर्दी नाही, नाही तर आमची बायको आमची सासू दमले असते अर्ध्या वाटतच
खालून चढायला लय भारी पडतं तुम्ही बोलतो.
खाली. मग नशीब नाही तर वरती बंदच करतात.
मला नाही जम खालून चढायला जमत नाही बाबा, जाम त्रास होतो. हे बघ, हे लोक इथून चालत चालले, अजून वर चढायचंय. कधी का चढतील?
त्या पायंड्याने चढू काय रोडनी चढण्यापेक्षा
हम्म हा
पायंड्याने चढू काय.
नाही का आई, भारी पडतं खालून चढायला.
पायंड्याने तरी धरायला बिरायला साईडला आहे ना,
ना ते पांड्या बरं आहे दशीपेक्षा. ते पांड्या एवढा काय वरचट नाही आहेत.
असं आहे.
तरी एवढं अंतर आहे,
हे बघा आता आपण पोचलो आमच्या साई.
अर्ध अंतर आहे आई तरी तसं म्हणून.
माप आहे अंतर ना, मग तेच सांगते.
मग मी एकदा गेली खालून, मला जीव खालीवर झाला जीव.
गाड्या इकडे लावायला जातात.
थांबा,
हम्म, यांना पैसे द्या.
काय आलं कसं लोकल आहे आम्ही
पन्नास रुपये द्या. कुठले?
खर्च.
तिथे खालापूर. फायनली पोचलेलो आहे आम्ही एकविरेला वरती. हे बघा गाडी गाडीतून उतरतात.
त्याला याव.
हा घेऊया या. हे बघा साई, साई कुठे आहे? साई हे बघ, साई झोपून उठलेला आहे. चला आता मी घेतो जरा. आमचा खुश झालेला आहे. हे बघा चैतो हे चाललेले आहेत. चला अरे हे बघा आता आम्हाला काय भेटलंय, triple five. Thank you. म्हणजे एकविरे आईने आम्हाला चांगले संकेत दिलेले आहेत. आमचे चांगले व्यवस्थित दर्शन होणार आहे. आमच्या साईचं पण, यांच्या इथून पण एक्साइटेड आहे. चला आपण पुढे बघू.
साई आपण काय साई
हे बघा एकविरा पाच पायरी मंदिर. हे बघा चाललेत सर्व सर्वजण. आणि आमची आई पण येते. हा बघा तिथे मंदिर आहे. बघा चैतू, चैतू आलेली आहे, आई आलेली आहे. हसती हसती येतात तिथे. आणि आम्ही साई आम्ही चाललेलो आहे. बघा किती वरती. साईराज पण खुश आहे आज, खुश आहे. आईला भेटायला आला. हे बघा
घ्या चिक्की घ्या, पन्नासला पाच घ्या.
फायनली पोचलेलो आहे आम्ही. हे बघा साई बाबा, हे बघा आज गर्दी नाहीये, गार वातावरण आहे.
आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत मित्रांनो.
साई बघा आमचा साई बाबा किती
साई, कसं वाटतंय? आम्ही चाललो आता लाईनीमध्ये.
अच्छा, तो शोधत राहील इकडून बाहेरून.
मी सकाळची आलोय म्हणून गर्दी नाही आहे. बघा किती लोक आहेत. गाईज, एका अ, काकींच्या अंगात देवी आली आहे. किती
साई फायनली दर्शन झालेले आहे आमचे एकविरेचे. हे बघा.
काली माता
दर्शन छान झाले आता एकविरे आईचे, खूप मन प्रसन्न झालेलं आहे. आणि आमच्या साईराजला पण बरं वाटलं. साईराज बरं वाटलं ना तुला? बरं वाटलं तुला? बरं वाटलं. दमला आहे आणि त्याला भूक लागलेली आहे. चला आता आपण दर्शन झालेले आहेत फायनली आणि खूप प्रसन्न झालेलं आहे. आणि चैतूला आवडला आहे आणि आमचा साई रा- साईराज पण खूप दमलेला आहे बघा. एकविरा आईचं मंदिर पाठी आहे आणि खूप बरं वाटलं.
साहेबीला
आता नाश्ता पाणी करून जेवून आम्ही घरी जाणार आहोत. परत लक्ष्मीपूजन आहे संध्याकाळी. हा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लक्ष्मी पूजकचं पण दाखणार आम्ही.
तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.